ऐरोली मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या मार्गी लावण्यासाठी आमदार गणेश नाईक यांचा आज ऐरोली येथील भाजपा जनसंपर्क कार्यालयात जनसंवाद पार पडला. त्याला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी निवेदनं दिली. त्यापैकी अनेक निवेदनांवर तत्काळ कारवाई करत नागरिकांना दिलासा देण्यात आला.
जे नेरूळ केंद्र आणि म्युन्सिपाल्टीमध्ये जे केंद्र आमच्या स्वाध्याय व्यसनमुक्ती आणि स्वाध्याय परिवार वतीने जे केंद्र चालत होता, त्याच्यामध्ये उर्वरित डिपॉझिट्सने वगैरे जास्त मागितला. म्युन्सिपाल्टीची शाळा आहे आणि आपण चांगलं काम करतो. प्रत्येक गावात पांडुरंग शास्त्रीजी आठवलेंनी माणसामध्ये बदल केलेला आहे आणि त्या विचाराच्या अनुसार सर्व एकत्र जमतात. तर हे जे अधिकारींनी तिथलं शुल्क एवढं वाढवून आणि मागितलं, तर म्हणून आम्ही ते समस्या घेऊन यांना सांगितलं, तर त्यांनी त्वरित त्यांचा निर्णय घेऊन आणि त्या अधिकारीला सांगितलं आहे आणि तो लगेच प्रॉब्लेम सॉल्व करणार असं त्यांनी दिले. तर thank you to Naik Saheb and thank you to everyone.
मी वाल्मिकी शिक्षण प्रसारक मंडळ कल्याण याचा अध्यक्ष आहे, अंबादास गजानन पाटील. आमची 40 वर्षापासून शाळा चालू अनुदानित आहे, पण शाळेची जागा जी आहे ती गुरुचरणाची असल्यामुळं आम्हाला त्या नावावर होत नाही. नवीन GR प्रमाणे आम्हाला ती जागा नावावर करण्याचा नवीन GR आलेला आहे, त्याप्रमाणे मी अर्ज केला आहे, पण ते अजून त्याचे टाच दाखल झालं. नाईक साहेबांनी सांगितलं, मला निवेदन द्या तुम्ही, मी तुम्हाला लगेच ते ऑर्डर करायला सांगतो, असं आता नाईक साहेबांनी आम्हाला सांगितलं.
उर्वरित निवेदनांवर कालबद्ध पद्धतीने कारवाई करण्यात येणार आहे. गाव, गावठाण, शहर, झोपडपट्टी परिसर, औद्योगिक परिसर, LIG व MIG सोसायट्या सर्वच भागातील नागरिकांनी आपल्या समस्या आणि अडचणी मांडल्या.
पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्य, शिक्षण इत्यादी समस्यांच्या निवेदनांचा निपटारा करण्यात आला. एवढी माजी नगरसेवकांच्या माध्यमातून तसेच पदाधिकाऱ्यांच्या वतीने आमदार गणेश नाईक यांना प्रभागातील समस्याबाबत निवेदन देण्यात आली व त्या समस्या लवकरच मार्गी लागतील असे आश्वासन आमदार गणेश नाईक यांनी दिले.
ऐकून घ्या. हे बघा, प्रश्न असा आहे की मी क्रिस्टल हाऊसला लोकांना भेटत होतो. माझ्या ॲब्सेन्समध्ये संजू नाईक, संदीप नाईक, सागर नाईक आणि आमचे सगळेच कार्यकर्ते इथे अनंत सुतार, अशोक पाटील, जयेश मडवी वगैरे. पण आता मी ठरवलं आता की या कालखंडामध्ये ऐरोलीमध्ये सोमवारी 10 ते 12, घणसोलीमध्ये 10 ते 12, कोपरते अशा वातावरणामध्ये त्यांच्या समस्यांचा निपटारा करण्याचं ठरवलेलं आहे. माझं असं म्हणणं आहे, कमीत कमी FSI वापरून न गळणारी, न झिरपणारी, ज्या ठिकाणी मैदान निर्माण व्हावा, ज्या ठिकाणी गार्डन निर्माण व्हावा, ज्या ठिकाणी मार्केट निर्माण व्हावा, शाळेची भूखंड, अशा प्रकारचा समतोल विचार करून आराखडा तयार करावा, अशा प्रकारची विनंती माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मी केलेली आहे. जर का त्या ठिकाणी चर्चेला मला बोलवलं तर माझ्या मनामध्ये जे काही गोष्ट आहे ते त्यांना मी सांगेन, परंतु त्या गोष्टी करताना झोपडपट्टीतले लोक म्हणा, गावची लोक म्हणा, प्रकल्प शेतकरी म्हणा किंवा LIGमध्ये राहणारे जे रहिवासी, या लोकांना विश्वासात घेऊनच त्या गोष्टी घडाव्यात अशा प्रकारची माझी इच्छा आहे. मागच्या माननीय आयुक्त कैलासजी शिंदे यांच्या बैठकीमध्ये नवी मुंबई शहराला पाणी पुरवठा नीट होत नव्हता म्हणून मोरबे धरण कर्जाने घेतला. ज्यावेळेला महापालिकेचं बजेट 40 कोटीचं होतं त्यावेळेला 500 कोटीचं धरण घेतलं, टप्प्याटप्प्याने ते कर्ज फेडलं. नवी मुंबईच्या जनतेनं हा डोक्यावर एवढा भार घेतला आणि नवी मुंबईच्या जनतेनं सुजाण नेतृत्वाकडे ती जबाबदारी दिली. आज नवी मुंबईच्या जनतेने जर इतका जर डोक्यावर कर्ज घेतला असेल तर त्याचे फायदे नवी मुंबईच्या जनतेला पहिले मिळायला पाहिजे. एखाद्या दिवशी एखाद्या दुसऱ्या शहरातला पाईपलाईन फुटली आणि पाणी जर डायव्हर्ट करत असेल तर नक्की नवी मुंबईची जनता तेवढी माणुसकी धरून आहे आणि इथलं नेतृत्व सुद्धा, सर्वपक्षीय नेतृत्व सुद्धा. परंतु बारवी धरणाची उंची वाढवताना 60-70 लोकांना इथं नोकऱ्या दिल्या गेल्या, त्याच्या बदल्यात पाणी मिळणार होतं, ते पाण्याचं काय झालं आयुक्तांना सांगितलेलं आहे. मूळचं बारवीचं येणारं पाणी पूर्ण अंशाने मिळत होतं का? आता जे लोक घेतले त्याच्या बदल्यात मिळणारं पाणी मिळतंय का?
आपल्या मोरबे धरणातलं पाणी आपण अन्य शहरांना दिलेलं आहे, त्याच्या बदल्यामध्ये काही टाइम बॉन्ड तो करार होता की काही कालखंडानंतर ते पाणी परत आपल्या शहराकडे, त्याचा पूर्ण अभ्यास करा आणि नवी मुंबईच्या जनतेला पाण्यासाठी पुन्हा रस्त्यावर उतरण्याची वेळ येणार नाही. बघा, आता बहुतेक ह्या गुरुवार परत आयुक्ताबरोबर मिटिंग होईल, त्या विषयावर चर्चा होईल आणि मला विश्वास आहे की त्या ठिकाणी आयुक्त Kailas Shinde is alert officer, he will do proper thing. आणि दुर्दैवाने नाही झालं हा गणेश नाईक रस्त्यावर उतरेल हे पक्क.